व्हिटॅमिन ईची कॅप्सूल तुम्ही जर डायरेक्ट चेहऱ्यावरती लावत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कधी चुकूनही तुम्ही अशी कॅप्सूल चेहऱ्यावरती लावू नका. फक्त चार रुपयामध्ये तुम्हाला आता अशी ग्लो आणि सॉफ्ट मुलायम स्किन भेटणार आहे. आता पार्लरला जायची तुम्हाला गरज नाही आहे. खास ड्रायवाल्या ड्राय स्किनवाल्यांसाठी हा व्हिडिओ आहे. तर इथे बघा, माझी खूप ड्राय स्किन आहे, रुखरुखीत स्किन आहे आणि माझे स्किनचे छालेसुद्धा निघत आहेत. तर त्यासाठी मी हा उपाय करणार आहे. पण तुम्ही जर व्हिटॅमिन ईची कॅप्सूल लावत असाल डायरेक्ट तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आत ही एक कॅप्सूल फक्त चार रुपयाला येते आपल्याला. एक कॅप्सूल घ्यायची, आपल्या हातावरती फोडून घ्यायची, व्यवस्थित घ्यायची नाही तर व्यवस्थित नाही घेतली तर अर्ध्या तासामध्ये जाते. आणि डायरेक्ट न कधीच नका लावू. डायरेक्ट डायरेक्ट जर तुम्ही लावताल तर तुमच्या चेहऱ्यावरती पुरळ उठणे, पुरळ येणे किंवा लालसर चेहरा होणे अशा समस्या उद्भवू शकतात किंवा तुम्हाला ॲलर्जी अजून देखील होऊ शकते. त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं आपलं ॲलोवेरा जेल मिक्स करायचं आहे आणि छान क्रीमी टेक्स्चरमध्ये येईपर्यंत, जसं मी दाखवलं व्हिडिओमध्ये त्या तोपर्यंत आपल्याला छान मिक्स करून नंतरच आपल्या स्किनवरती ती अप्लाय करायची आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला इथे मसाज करायची आहे. तुम्ही जर डायरेक्ट लावताल व्हिटॅमिन ईची कॅप्सूल चेहऱ्यावरती तर तुमचे डोळेसुद्धा लाल होऊ शकतात आणि तुम्हाला डॉक्टरकडे जाण्याची गरज पडू शकते. आपण व्हिडिओ बघतो आणि त्याची शहानिशा नाही करत, डायरेक्टच स्किनवरती अप्लाय करतो. तर कुठलाही व्हिडिओ बघितल्यानंतर त्याची शहानिशा करायची, त्याची माहिती काढायची आणि नंतरच आपण ते ती गोष्ट करायची. तर बघा, इथे मी हे घेतला घेतलं आहे, सगळ्या चेहऱ्याला लावून घेतला आहे आणि छान अशी मसाज करत आहे. मसाज पण माझ्या स्किनवरती भेटते आणि जे माझे पिगमेंटेशन असेल, जे काही डाग असेल, तुमचे काळपाट सनटॅन असेल, ते तुमचं सगळं जाईल आणि तुमची स्किन जर लूज पडली असेल तर ती टाईट व्हायला तुम्हाला मदत होईल आणि तुमची स्किन हायड्रेट होईल याने. तुमच्याकडे जर ॲलोवेरा जेल नसेल तर तुम्ही याच्यामध्ये हे टाकू शकता, ऑइल टाकू शकता, आपलं खोबरेल तेल तुम्ही टाकू शकता. थोडंसं टाकायचं, एक तीन ते चार थेंब आणि आपली व्हिटॅमिन ईचं कॅप्सूल. आणि इथे बघत असाल माझी स्किन किती सॉफ्ट, मुलायम आणि ग्लो करत आहे. जिथे तुमचं जास्त असं तुम्हाला वाटतं टॅन झालेलं आहे किंवा इथे आढ्या वगैरे पडत आहेत तर तिथे जास्त मसाज करायची, व्यवस्थित मसाज करायची. तर मी असेच मेकअपचे व्हिडिओ, स्किन रिलेटेड व्हिडिओ, घरच्या घरी पार्लरसारखं फेशियल कसं करायचं हे सुद्धा मी अपलोड करत असते. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाजूचं बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. तर बघा, सगळीकडे मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला मसाज करून घ्यायची आहे व्यवस्थित. तर मंडळी, हा व्हिडिओ आता इथेच संपवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आजची ही माहिती कशी वाटली मला नक्की कमेंटद्वारे कळवा. चला पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. आणि चेहरा तुम्हाला धुवून घ्यायचा.